आमदार अपात्रतेच्या प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्षांनी त्यांचा निकाल तीन महिन्यात दिला पाहिजे असा अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल सुप्रीम कोर्टानं काल दिलेला आहे खरं तर हा निकाल ऐकल्यानंतर महाराष्ट्राच्या तमाम जनतेला याच्यावरती आता कसं व्यक्त व्हावं हे कळत नसेल हसावं की रडावं कारण आमदार अपात्रतेच्या प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्षांना कालमर्यादा आहे की नाही हे स्पष्ट होण्याची सर्वाधिक गरज महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये होती तेव्हा केवळ या गोष्टीची चर्चा झाली की सुप्रीम कोर्टाच्या काही जुन्या जजमेंटमध्ये तीन महिन्यामध्ये निर्णय घ्यावा असं म्हटलेलं आहे पण तशी कुठलीही बाध्यता विधानसभा अध्यक्षांना नाही आहे हे त्यावेळी स्पष्ट झालं आणि म्हणूनच अगदी टर्म संपता समता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी आपला निर्णय दिला ज्याच्यामध्ये कुणीच अपात्र ठरलं नाही आणि त्याच्यावरचा अंतिम निकाल जो आहे सुप्रीम कोर्टाचा तो तर अजूनही आलेला नाही आहे म्हणजे जो निकाल त्यावेळी आलेला नव्हता किंवा विधानसभा अध्यक्षांना अशी काही कालमर्यादा आहे की नाही हे त्यावेळी स्पष्ट होऊ शकलेलं नव्हतं ते कालच्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल आहे आपण वारंवार जे म्हणत होतो की महाराष्ट्राची केस ही केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही आहे ती या देशातल्या लोकशाहीसाठी भविष्यातल्या राजकीय पक्षांच्या अस्तित्वासाठी महत्त्वाची आहे आणि त्याच पद्धतीनं हा निकाल आलेला आहे योगायोग म्हणजे महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई जे देशाचे सरन्यायाधीश आहेत त्यांनीच हा निकाल दिलेला आहे आणि किती कठोर शब्दामध्ये त्यांनी या निकालामध्ये टिप्पणी केलेली आहे द इव्हिल ऑफ पॉलिटिकल डिफेक्शन्स हॅज बीन अ मॅटर ऑफ नॅशनल कन्सर्न पक्षांतर जी वारंवार होत आहेत ती राष्ट्रीय चिंतेचा विषय आहेत आणि इफ इट इज नॉट कॉम्बॅटेड इट इज लाईकली टू अंडरमाइन द व्हेरी फाउंडेशन ऑफ अवर डेमोक्रेसी म्हणजे याला जर वेळीच पायबंद घातला नाही तर आपल्या लोकशाहीचं अस्तित्व धोक्यात हो येईल असं ऑब्झर्वेशन या निकालामध्ये करण्यात आलेलं आहे सोबतच याच निकालामध्ये कोर्टानं हे सांगितलं आहे की विधानसभा अध्यक्षांना जर अशी काही कालमर्यादा घातली गेली नाही तर ऑपरेशन सक्सेसफुल पण पेशंट डाईड अशा पद्धतीची स्थिती निर्माण करण्याची संधी त्यांना मिळेल आणि तुम्हाला माहिती आहे की हे कुठल्या केसमध्ये झालेलं आहे महाराष्ट्राच्या केसमध्ये तेच झालं कारण संपूर्ण टर्म संपली पण आमदार अपात्रतेचा निर्णय जो आहे त्याच्यावरती अंतिम मोहर सुप्रीम कोर्टाची काय आहे हे कळू शकलेलं नाही आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा निकाल महत्त्वाचा आहे अर्थात हा जो निकाल दिला गेलेला आहे तो तेलंगणाच्या केसबद्दलचा आहे तिथं काँग्रेसचं सरकार आहे तिथं काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष आहेत आणि गंमत बघा की केवळ तीन आमदारांचं पक्षांतर तिथं झालेलं होतं जे भारतीय राष्ट्र समिती भारत राष्ट्र समिती आधीचा तेलंगणा राष्ट्र समिती चंद्रशेखर राव यांचा तो पक्ष आहे त्या पक्षातले तीन आमदार काँग्रेसमध्ये आले कधी आले दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे केवळ तीन आमदारांच्या पक्षांतराच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं हा इतका महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे आणि महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जवळपास चाळीस चाळीस आमदार फुटलेले होते आधी शिवसेना नंतर राष्ट्रवादी त्यावेळी मात्र हा निकाल येऊ शकलेला नव्हता पण फायनली तो आलेला आहे अर्थात या निकालाचं महत्त्व कमी नाही आहे कारण शेवटी सुप्रीम कोर्टाचा हा निकाल आहे आणि याच्यापुढं ज्या ज्यावेळी अशा पद्धतीनं पक्षांतरबंदीच्या केसेस येतील त्यावेळी या निकालाचा हवाला दिला जाईल आता दोन हजार तेवीसमध्ये तेलंगणामध्ये हे प्रकरण घडलं त्याच्यानंतर आमदारांच्या अपात्रतेबद्दलचं प्रकरण कोर्टात गेलं सात महिने तिथल्या विधानसभा अध्यक्षांना अपात्रतेबद्दल कुठलीही नोटीस काढली नाही म्हणून कोर्टानं फटकारलं आणि आपल्याकडचा आता टाईमलाईन जो आहे तो थोडासा कम्पेअर करून बघा आपल्याकडंसुद्धा जून दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेमध्ये फूट पडलेली होती आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा निर्णय कधी आला तो आला दहा जानेवारी दोन हजार चोवीस जवळपास दीड पावणे दोन वर्षांनी आणि एक गोष्ट लक्षात घ्या की दहाव्या शेड्यूल अंतर्गत होणारं जे डिस्क्वालिफिकेशन असतं ते त्या टर्मपुरतं असतं म्हणजे क्रिमिनल केसेसमधलं डिस्क्वालिफिकेशन हे ज्यावेळी शिक्षा जाहीर होते दोन वर्षांपेक्षा अधिक तेव्हापासून पुढे लागू होतं आम पक्षांतरबंदी कायद्यामध्ये मात्र ती तरतूद जी आहे ती केवळ त्या विधानसभा पुरतीच असते आणि म्हणून विधानसभा अध्यक्षांना अशी काही कालमर्यादा आहे की नाही हे स्पष्ट होणं फार महत्त्वाचं होतं काल सुप्रीम कोर्टानं ते काम केलेलं आहे सुप्रीम कोर्टानं हे सांगितलं की जरी अशा प्रकरणांमध्ये काम करत असताना विधानसभा अध्यक्ष हे एखाद्या ट्रिब्युनलप्रमाणे काम करत असतात पण तरी देखील त्यांना या निर्णयामध्ये पूर्णपणे कॉन्स्टिट्युशनल इम्युनिटी नाही आहे कोर्टानं विधानसभा अध्यक्षांच्याबद्दल फार महत्त्वाची टिप्पणी केलेली आहे त्यांनी असं म्हटलं की इफ वी डू नॉट इशू एनी डायरेक्शन्स इट विल अमाऊंट टू अलाविंग द स्पीकर टू रिपीट द वाईडली क्रिटिसाइज सिच्युएशन ऑफ ऑपरेशन सक्सेसफुल पेशंट डाईड म्हणजे जर आम्ही विधानसभा अध्यक्षांना काही निर्देश या प्रकरणामध्ये नाही दिले डायरेक्शन्स नाही दिल्या तर त्यांची ही जी निर्णय न घेण्याची परंपरा आहे ती अशीच चालू राहील आणि त्याच्यामुळं ऑपरेशन सक्सेसफुल पेशंट डाईड अशा पद्धतीची स्थिती निर्माण होईल म्हणजे विधानसभा अध्यक्षांचे निकाल नंतर येतील आणि तोपर्यंत आमदारांचं काम जे आहे ते साध्य झालेलं असेल आता हे महाराष्ट्राच्या लोकांना नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे की हे ऑपरेशन कशा पद्धतीनं पार पडतं विधानसभा अध्यक्षांचा जर निकाल उशिरा आला तर त्याला काहीही महत्त्व उरत नाही आणि म्हणून हा निर्णय जो आहे भूषण गवई यांच्या खंडपीठाचा भूषण गवई आणि न्यायमूर्ती ए जी मसिह यांनी दिलेला हा निर्णय आहे पक्षांतरबंदी कायद्याबद्दल बावन्नावी जी घटना दुरुस्ती आहे त्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण विचार जो आहे तो या संपूर्ण निकालामध्ये केलेला आहे सोबतच याच्या आधी सुप्रीम कोर्टाचं एक जे जजमेंट होतं की हो तो लोलोहान नावाचं जे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट होतं नागालँडच्या प्रकरणातलं या संपूर्ण केसमध्ये विधानसभा अध्यक्षांना अपात्रतेबद्दल निर्णय घेण्याचे जे अधिकार दिलेले होते ते सुप्रीम कोर्टानं जरी मान्य केलेले असलं म्हणजे कालच्या याचिकेमध्ये असं पण म्हटलेलं होतं की जर विधानसभा अध्यक्ष निर्णय वेळेत घेत नसतील तर सुप्रीम कोर्टानं तो घ्यावा सुप्रीम कोर्टानं हा निर्णय आपल्याकडं घेतलेला नाही आहे तो विधानसभा अध्यक्षांच्याकडेच ठेवलेला आहे पण त्याला एक कालमर्यादा जी आहे ती घालून दिलेली आहे तीन महिन्यामध्ये हा निर्णय घ्या हे सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे सोबतच सुप्रीम कोर्टानं संसदेलासुद्धा विनंती केलेली आहे की दहाव्या शेड्यूलचं पक्षांतरबंदी कायद्याचं अस्तित्व हे धोक्यात येऊ नये यासाठी विधानसभा अध्यक्षांच्या या, विधान या अधिकाराचा फेरविचार करण्याची गरज आहे आणि हे आर्ग्युमेंट जे आहे ते पक्षांतरबंदी कायद्याच्या संदर्भात वारंवार होत आलेलं आहे म्हणजे अपात्रतेचा निर्णय जो आहे तो विधानसभा अध्यक्षांच्याकडं असावा का कारण ज्यावेळी किहोतो लोलोहान जजमेंट आलेलं होतं नव्वदच्या दशकामध्ये आलेलं होतं त्याच्यानंतर गेल्या तीस वर्षामध्ये अनेकदा असं झालेलं आहे की विधानसभा अध्यक्षांनी अराजकीय व्यक्ती म्हणून तिथं निर्णय दिलेले नाही आहेत त्यांनी पक्षपातीपणा केलेला आहे ज्यावेळी किहोतो लोलोहन जजमेंट आलेलं होतं त्यावेळी त्यांनी विधानसभा अध्यक्षांच्या विवेकावरती खूप विश्वास ठेवलेला होता पण आता तशी परिस्थिती राहिलेली आहे का याचा फेरविचार करण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून हे आर्ग्युमेंट सातत्यानं होत असताना सुप्रीम कोर्टाचा हा निकाल जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आता या निकालाच्या दरम्यान याचिकाकर्त्यांनी कोर्टालाही असं म्हटलेलं होतं की तुम्हीच या संदर्भातला निर्णय घ्या पण कोर्टानं हा निकाल स्वतःकडे घेतलेला नाही आहे त्यांनी संसदेला सांगितलेलं आहे की तुम्ही या संदर्भातला विचार करा आणि खरोखर अध्यक्षांच्याकडं हा निर्णय असावा का आणि जर असेल तर त्याला कालमर्यादा असली पाहिजे का याच्याबद्दलचं भाष्य हे के कोर्टानं केलेलं आहे ज्यावेळी महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाची केस चालू होती त्यावेळीसुद्धा आपण वारंवार हे म्हणत होतो की ही केस केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही आहे देशाच्या पुढच्या पन्नास साठ नवे शंभर वर्षांच्या राजकारणावरती याचा परिणाम होणार आहे आणि त्याची झलक ही अशी लगेचच पुढच्या एक दीड वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळतील आता हा निकाल आलेला आहे तेलंगणाच्या बाबतीत तिथं काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष आहेत आणि त्यामुळं कदाचित हा निर्णय देणं इतक्या कठोरपणे सुप्रीम कोर्टाला शक्य झालंही असेल ती गोष्ट नाही आहे पण हा निकाल जो आहे तो आता येणाऱ्या सगळ्या जजमेंटसाठी महत्त्वाचा आहे कारण ज्यावेळी सुप्रीम कोर्ट अशा पद्धतीनं थेटपणे विधानसभा अध्यक्षांना तीन महिन्यात निकाल द्यावा लागेल असं म्हणतं याचा अर्थ भविष्यामध्ये राज्यात इतर कुठंही कुठल्याही राज्यामध्ये जर अशी घटना झाली तर या निकालाचा हवाला जो आहे तो दिला जाईल आणि गंमत बघा की महाराष्ट्राच्या केसमध्ये खरं तर हेच अपेक्षित होतं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे केस आलेली होती जून दोन हजार बावीसमध्ये त्यांनी त्यांचा तेन निकाल दिला जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये दीड पावणे दोन वर्ष सगळी याच्यामध्ये गेली तेव्हा या डेडलाईनची केवळ चर्चा होत राहिली पण तेव्हाचं सुप्रीम कोर्ट याच्याबद्दल ठोसपणे काही सांगू शकलेलं नव्हतं आणि तेलंगणामध्ये प्रश्न केवळ तीन आमदारांच्या पक्षांतराचा आहे बरं फरक लक्षात घ्या की त्यांनी केवळ पक्षांतर केलेलं आहे त्यांनी पक्षावरती दावा केलेला नाही आहे महाराष्ट्रामध्ये तर जे आमदार फुटलेले होते त्यांनी महाराष्ट्राच्या दोन प्रादेशिक पक्षांवरती दावा केलेला होता आणि त्यामुळं पक्षांतरबंदी कायद्याची खरी चिंता खरं तर महाराष्ट्राच्या केसमध्ये व्हायला पाहिजे होती आज उशिरानं जरी हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला असला तरी बैल गेला आणि झोपा केला अशी काहीशी अवस्था झाली आहे कारण महाराष्ट्राच्या केसमध्ये जर हे खडसावलं असतं तेव्हा जर हे सांगितलं असतं तर कदाचित देशाची लोकशाही किंवा एकूणच आपली राजकीय प्रणाली जी आहे ती अधिक मजबूत आहे हा संदेश जो आहे तो गेला असता पण मग आता या निकालाचा आपल्या निकालावरती आपल्या स सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये काहीच उपयोग नाही आहे का त्याच्यामधले एक दोन तीन मुद्दे लक्षात घ्या आपल्या केसमधलं डिस्क्वालिफिकेशन जे आहे आमदार अपात्रता जी आहे ती केवळ त्या टर्मपुरती होती क्रिमिनल मॅटरमध्ये जेव्हा डिस्क्वालिफिकेशन होतं तेव्हा निकाल आल्यानंतर म्हणजे जर दोन वर्षांपेक्षा जास्त शिक्षा असेल तर तेव्हापासून ते लागू होतं या केसमध्ये टेन्थ शेड्यूलच्या केसमध्ये पक्षांतरबंदी कायद्याच्या केसमधलं अपात्रता ही केवळ त्या टर्मपुरती असते आपल्या सगळ्या आमदारांची ती टर्म जी आहे ती संपलेली आहे त्यामुळं अपात्रतेचा विषय आता गैरलागू असेल पण तरीसुद्धा या निकालाचं महत्व आहे कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी हे पक्ष नेमके कोणाचे याचा फैसला अजून बाकी आहे सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्या संदर्भात वीस ऑगस्ट ही तारीख आधी होती पण ती तारीख आता थोडीशी पुढं गेलेली आहे कारण राष्ट्रपतींच्या कालमर्यादेबाबत तामिळनाडूच्या प्रकरणामध्ये जो निर्णय आलेला होता त्याला आव्हान दिलं गेलेलं आहे आणि त्या संदर्भातलं जे बेंच आहे त्याच्यामध्ये हेच न्यायमूर्ती सूर्यकांत जे या संपूर्ण प्रकरणामध्ये आपली सुनावणी करणार आहेत ते त्या बेंचमध्ये आहेत आणि त्यामुळं त्या कदाचित सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत आपलं प्रकरण जाईल पण उशिरा का होईना जेव्हा निर्णय करावा लागेल निवडणूक आयोगाच्या त्या निकालाचा त्यावेळी या जजमेंटचा सुद्धा विचार हा करावाच लागेल कारण आमदार अपात्रतेबद्दल विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय जो आहे तो या सगळ्यावरती म्हणजे खूप गुंतागुंता आहे याच्यामध्ये त्यामुळं ज्यावेळी सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांच्या निकालावरती एक प्राथमिक कमेंट केलेली होती एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये की हा निकाल आमच्या निकालाच्या प्राथमिकदृष्ट्या विसंगत वाटतो आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता तेलंगणाच्या केसमधला हा निकाल जो आहे तो महत्त्वाचा आहे आपण आशा करूयात की या निकालामुळं आता भविष्यात विधानसभा अध्यक्षांना कितीही काळ निर्णय जो आहे तो लांबवता येणार नाही कारण अनेकदा असे निर्णय न घेणं त्याच्यामध्ये वेळ काढणं हाच एक प्रकारे निर्णय असतो महाराष्ट्राच्या केसमध्ये तेच झालेलं होतं तसं होऊ नये व्यवस्थित निर्णय यावेत तातडीनं निर्णय यावेत यासाठी सुप्रीम कोर्टाचा हा निकाल अत्यंत तेलंगणाच्या केसमध्ये जरी तो आलेला असला तरी महाराष्ट्राच्या निकालावरतीसुद्धा त्यांना थोडाफार परिणाम नक्कीच होईल महाराष्ट्राच्या केसमध्ये हा निकाल आला असता तर कदाचित अधिक चांगलं झालं असतं पण तेव्हा ते नाही झालं आता या निकालाचा परिणाम पुढच्या सगळ्या केसेसवरती होणार आहे आणि पक्षांतरबंदी कायदा ज्याच्या अस्तित्वाबद्दलची चिंता महाराष्ट्राच्या केसमध्ये केली जात होती त्याच्याकडं जर वेळीच लक्ष नाही दिलं तर काय काय प्रश्न उद्भवू शकतात हे आपल्याला असं लगेचच तेलंगणाच्या केसमध्ये पाहायला मिळतं आहे तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया सूचना आवर्जून कळवा चॅनल आपलं अधिकाधिक लोकांच्यापर्यंत देखील पोहोचवा सबस्क्राईब करा धन्यवाद